पालघर नगर परिषदेकडून स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत नमस्ते दिन साजरा करताना स्वच्छता योद्ध्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. पण हा सन्मान होता की खोटेपणाचा मुखवटा? होय, कारण या सन्मानात वाटप करण्यात आलेले गनबूट आणि किट्स नुसत्या फोटोपुरते. प्रत्यक्षात वाटप झालेल्या बुटांची गुणवत्ता इतकी निकृष्ट होती की सामान्य काटाही टोचू शकतो. कार्यक्रमात केवळ काही कामगारांना प्रतिकात्मक बूट व सन्मानपत्र देण्यात आले आणि त्यानंतर अधिकारी सीओ तातडीने निघून गेले. इतर कामगारांना मात्र याच बोगस बुटांचा वापर करावा लागणार. त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. मिळालेल्या माहितीनुसार हा देखावा केवळ फोटोसाठी केला गेला. वाटप केलेले साहित्य पुन्हा जमा करण्यात आले आणि प्रत्यक्ष वापरासाठी काहीच शिल्लक राहिलं नाही. कामगार सांगतात की वर्क ऑर्डरवर दाखवला जाणारा पगार आणि प्रत्यक्षात मिळणारा पगार यात मोठा फरक आहे. नगरसेवक, लोकप्रतिनिधी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या संपूर्ण प्रक्रियेकडे दुर्लक्ष केलं असून निकृष्ट साहित्य आणि टक्केवारीतून झालेली खरेदी व्यवहार म्हणजेच कामगारांच्या आरोग्याशी सरळ सरळ खेळ सुरू आहे. हे थांबायला हवं आणि दोषींवर कारवाई व्हायलाच हवी.